Hi friends, welcome back to Trendy Fashionista. वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये, वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये, वेगवेगळ्या न्यू पॅटर्नच्या साड्या मार्केटमध्ये रोजच नवनवीन लॉन्च होत असतात. आपण आपल्या गरजेनुसार, ऑकेजननुसार साड्यांची खरेदी करत असतो. कॉटन, लिनन, शिफॉन, जॉर्जेट अशा सॉफ्ट साड्या डेली वेअरसाठी अगदी बेस्ट असतात. तर कार्यक्रमांमध्ये नेसण्यासाठी आपण डिझायनर फॅन्सी पॅटर्नच्या साड्यांचे कलेक्शन आवर्जून आपल्या वॉर्डरोबमध्ये ॲड करतो. आणि सध्या तर पार्टीवेअर साड्या जास्त प्रमाणात आपल्याला ट्रेंडमध्ये पाहायला मिळतात. जर तुम्ही ही रक्षाबंधनसाठी किंवा गौरी गणपतीच्या सणांमध्ये नेसण्यासाठी लेटेस्ट आणि सुंदर पॅटर्नची साडी खरेदी करणार असाल, तर आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर नवीन साडीचा पॅटर्न घेऊन आले आहे. सध्या ब्युटिफुल अशा लेनो कॉटन ऑर्गेन्झा साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या डिजिटल प्रिंटमध्ये असून मल्टी कलर गोटापट्टी वर्कमध्ये या साड्या येतात. मॅट सेक्विन वर्क आपल्याला ऑल ओव्हर साडीवर पाहायला मिळते. या साड्या सध्याच्या ट्रेंडिंग अशा पेस्टल कलर्समध्ये येतात आणि या साडीमध्ये आपल्याला चार कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात. या साडीवरील गोटापट्टी वर्कमुळे या साडीला युनिक आणि ग्लॅमरस लुक मिळालेला आहे. हाय क्लास, ट्रेंडी आणि मॉडर्न दिसायचं असेल तर अशा ऑर्गॅन्झा साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. या साडीची किंमत 1500 रुपये आहे. जर तुम्हाला ही साडी खरेदी करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप करा. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावण स्पेशल व्हाईट साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.